तर बीकेसीतली दृश्य आपण पाहतोय, या ठिकाणी काँग्रेसचा राडा सुरू आहे. bkc मधली ही दृश्य, तर bkc पोलीस स्टेशनच्या बाहेर हा राडा सुरू आहे. काँग्रेसकडून आंदोलन करण्यात येत आहे आणि यावेळी पोलिसांकडून त्यांना थांबवण्याचा प्रयत्न सुरू आहे. आताची लाईव्ह दृश्य bkc police station बाहेरची दृश्य आपण झी चोवीस तासवर पाहू शकता. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात राडा सुरू आहे. तर आंदोलनाची परवानगी न दिल्याने congress कार्यकर्ते या ठिकाणी राडा करतायत आणि पोलिसांकडून त्यांना पांगवण्याचा प्रयत्न सुरू आहे, त्यांना आवरण्याचा प्रयत्न सुरू आहे. तर आताची लाईव्ह दृश्य झी चोवीस तासवर congress राड्याची, congress कार्यकर्त्यांना आंदोलनाची परवानगी न दिल्याने bkc police station बाहेर congress कार्यकर्त्यांनी राडा घातलाय. तर या क्षणाची महत्त्वाची दृश्य आपण पाहतोय, bkc police station बाहेर काँग्रेसचा राडा सुरू आहे. तर आंदोलनाची परवानगी पोलिसांनी नाकारल्यानंतर congress कार्यकर्ते चांगलेच आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय आणि त्यानंतर त्यांनी या ठिकाणी राडा घालण्यास सुरुवात केली आहे. तर पोलीस प्रशासन देखील त्यांना आता थांबवण्याचा प्रयत्न करताय, मात्र congress कार्यकर्ते हे कुठल्याही ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये नाहीयेत. तर याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आपल्या प्रतिनिधी सीमा आडे फोन लाईन वरून आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. सीमा, bkc police station बाहेर congress कार्यकर्त्यांनी राडा घातलाय, नेमकं काय घडलंय?
नक्कीच आज काँग्रेसचे नेते mumbai मध्ये ज्या पद्धतीने वीज दरामध्ये प्रचंड वाढ झालेली आहे, त्याचसोबत स्मार्ट मीटरच्या विरोधामध्ये अदानी कार्यालयाच्या बाहेर bkc मैदानामध्ये आंदोलन करणार होते त्याच्या बाहेर, मात्र पोलिसांनी अचानक मध्ये परवानगी नाकारल्यामुळे काँग्रेसचे सगळे नेते म्हणजेच अस्लम शेख, त्याचसोबत वर्षा गायकवाड, सचिन सावंत हे सगळे पोलिसांशी आता चर्चा करत आहेत. मात्र वर्षा गायकवाड या गेल्या दीड तासांपासून बाहेर न आल्यामुळे आणि परवानगी नाकारल्यामुळे काँग्रेसचे सगळे कार्यकर्ते जे आहेत ते आक्रमक झालेले आहेत आणि आपण बघू शकतो की पोलिसांच्या विरोधामध्ये घोषणाबाजी या ठिकाणी कार्यकर्ते करत आहेत. त्यासोबत राज्य सरकार आणि अदानीच्या विरोधामध्ये या ठिकाणी जोरदार घोषणाबाजीला सुरुवात झालेली आहे आणि कार्यकर्त्यांना पोलीस स्टेशनच्या बाहेर काढण्यासाठी पोलिसांकडनं सुद्धा शर्थीचे प्रयत्न केले जात आहे आणि आपण बघू शकतो राडा होताना आपल्याला पोलीस स्थानकाच्या बाहेर बघायला मिळत आहे. मात्र परवानगी दिली न दिल्यामागे पोलीस पोलिसांनी हे कारण दिले की अदानीच्या व्ही I P movement असल्यामुळे आम्ही तुम्हाला आंदोलनाची परवानगी देऊ शकत नाही अशी का अशी कारणं दिल्यामुळे कार्यकर्ते त्याचसोबत नेते जे आहेत ते आक्रमक झालेले आहेत. अजूनही वर्षा गायकवाड या पोलिसांसोबत वरिष्ठ पोलिसांसोबत पोलीस स्थानकामध्ये चर्चा करत आहेत. मात्र आपण जर बघितलं तर पोलीस स्थानकाच्या परिसरामध्ये कार्यकर्ते हे मोठ्या प्रमाणामध्ये आक्रमक झालेले आहेत. खरं तर बसेस बसेस सुद्धा ठिकठिकाणी थांबवल्या गेल्या, ठिकठिकाणी अ, पोलीस स्थानकामध्ये काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना थांबवलं गेलं, त्याच्यामुळे आता कार्यकर्ते जे आहेत ते आक्रमक झाल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे.
नक्कीच अतिशय मोठ्या संख्येमध्ये हा जमाव दिसतोय. सीमा सीमा साधारण किती कार्यकर्ते या ठिकाणी जमलेले असतील या क्षणाला आणि पोलिसांकडून त्यांना पांगवण्याचे किंवा त्यांना थांबवण्याचे कसे प्रयत्न सुरू आहेत?
आपण बघू शकतो व्हिज्युअलच्या माध्यमातून की दीडशे ते दोनशे कार्यकर्ते या ठिकाणी दाखल झालेले आहेत. बसेस घेऊन त्याचसोबत आपापल्या स्वतःच्या गाड्यांनी या ठिकाणी दाखल झालेले आहेत. मात्र इतर जे कार्यकर्ते पोलीस स्थानकाच्या दिशेने निघाले होते त्यांना ठिकठिकाणी पोलिसांनी थांबवलेलं आहे. आणि आपण जर बघितलं तर ही गर्दी पांगवण्यासाठी पोलिसांकडनं सुद्धा प्रयत्न होत आहेत. मात्र कार्यकर्ते हे आक्रमक झाल्यामुळे पोलिसांनी पोलिसांमध्ये आणि या कार्यकर्त्यांमध्ये धक्काबुक्की सुद्धा झाल्याचं आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहे. मात्र कार्यकर्ते हे आपल्या भूमिकेवरती ठाम आहेत. जोपर्यंत आम्हाला आंदोलनाची परवानगी दिली जात नाही, जोपर्यंत वर्षाताई गायकवाड या बाहेर येत नाही, आमचे नेते बाहेर येत नाही, तोपर्यंत आम्ही पोलीस स्थानकाच्या बाहेरून जाणार नाही अशी
बिलकुल सीमा, या आत्ताच्या लाईव्ह दृश्यांमध्ये वर्षा गायकवाड देखील बाहेर आल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तुम्ही म्हणालात की वर्षा गायकवाड हे पोलीस प्रशासनासोबत चर्चा करत होते, नेमकं या चर्चेमध्ये काय घडलंय, काही अपडेटेड माहिती मिळते का?
नक्कीच त्यांचं पोलिसांचं असं म्हणणं आहे, जसं अस्लम शेख यांनी बाहेर येऊन माध्यमांशी बोलताना प्रतिक्रिया दिली होती की आम्हाला व्ही I P मुवमेंटमुळे परवानगी दिली जात नाहीये असं त्यांनी सांगितलेलं होतं. मात्र यांचं असं म्हणणं आहे की जर व्ही I P मुवमेंटमुळे जर आम्हाला परवानगी दिली जात नसेल तर सध्या पोलीस पोलिसांना आयुक्तांच्या आयुक्त चालवत आहे policestation की अंबानी चालवत आहे अशा प्रकारे प्रतिक्रिया जी आहे ती अस्लम शेख यांनी दिलेली होती. मात्र आता आपण बघतो की वर्षाताई गायकवाड या बाहेर आलेल्या आहेत. नक्की त्या आता काय प्रतिक्रिया देतात हे बघणं महत्वाचं असणार आहे.
नक्कीच सीमा, तुम्ही आमच्यासोबत असेच राहा. या क्षणाची महत्वाची ब्रेकिंग न्यूज आपण पाहतोय. अदानी विरोधातील आंदोलनाला परवानगी नाकारल्यानंतर congress कार्यकर्त्यांनी हा राडा घातलेला आहे. तर वीज बिलाविरोधात काँग्रेसचं आंदोलन होणार होतं, मात्र ऐनवेळी या आंदोलनाला परवानगी नाकारल्यानंतर काँग्रेसचे कार्यकर्ते चांगलेच आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय आणि शेकडोंच्या संख्येने हे काँग्रेसचे कार्यकर्ते bkc तील पोलीस स्टेशनच्या बाहेर जमलेले आहेत. आणि काही वेळापूर्वीच वर्षा गायकवाड यांनी पोलीस प्रशासनासोबत पोलीस स्टेशनमध्ये चर्चा केल्याचं कळतंय. आता या चर्चेमध्ये नेमकं काय बाहेर पडतंय हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. या क्षणाला वर्षा गायकवाड देखील या कार्यकर्त्यांसोबत उपस्थित आहेत. आता त्या नेमकं काय बोलतायत हे पाहणं देखील तेवढंच महत्त्वाचं आहे.
पुढे चला.
तर bkc मध्ये पोलीस स्टेशनच्या बाहेर congress कार्यकर्ते चांगलेच आक्रमक झालेले आहेत आणि काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांच्या नेतृत्वात हे आंदोलन होणार होतं. या ठिकाणी वर्षा गायकवाड देखील उपस्थित आहेत, खासदार वर्षा गायकवाड या ठिकाणी उपस्थित आहेत. तर पोलीस या कार्यकर्त्यांना आंदोलनासाठी परवानगी देत नाहीये, त्यामुळे ते आक्रमक झाले. तर दुसरीकडे आता पोलीस प्रशासन त्यांना थांबवण्याचा प्रयत्न करताय, मात्र हे कार्यकर्ते कुठल्याही गोष्ट ऐकून घेण्याच्या तयारीत नाहीयेत. तर मोदी सरकार हाय हायच्या घोषणा या congress कार्यकर्त्यांकडून देण्यात येत आहेत. तर अदानी विरोधातील या आंदोलनाला आम्हाला परवानगी का दिली जात नाहीये असा प्रश्न या congress कार्यकर्त्यांनी उपस्थित केलेला आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर मोदींच्या विरोधातील या घोषणा आपल्याला ऐकायला मिळत आहेत. आताची bkc लाईव्ह दृश्य झी चोवीस तासच्या माध्यमातून तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी वर्षा गायकवाड, काँग्रेसचे बडे नेते देखील उपस्थित आहेत आणि त्यांच्या नेतृत्वामध्ये congress कार्यकर्ते हे आक्रमक झालेले आहेत.
काय सांगाल, परवानगी नाही? हे बघ, आम्ही शांततेच्या मार्गाने आज मुंबईकरांचा एक महत्वाचा प्रश्न घेऊन त्या ठिकाणी जन आक्रोश मोर्चा केला होता आणि आम्ही त्या ठिकाणी मुंबईकरांना सगळ्यात महत्वाचा भेडसावणारा प्रश्न म्हणजे विजेचं वाढलेलं बिल, तीस टक्क्याने बिल वाढले आणि दुसरं स्मार्ट मीटर. परंतु त्या ठिकाणी जर बघितलं की आमचा सरकारने हा मोर्चा बंद करण्याचं काम केलं. अदानींना सपोर्ट करणाऱ्या सरकारने अंबानीच्या लग्नासाठी सगळं व्यवस्थापन आहे, पण आम्हाला थांबवण्याचं काम केलं. ज्या सरकारने सरकारने हा मोर्चा येण्यात न येण्यासाठी आम्हाला त्या ठिकाणी डिटेन केलं, त्या ठिकाणी आमच्या गाड्या की त्यांनी ज्या तऱ्हेने आम्हाला रस्त्यात अडवलं, आमच्या आम्ही मुंबईकरांचा आवाज करतोय, वीज दर कमी झाले पाहिजे आणि स्मार्ट मीटर रद्द झाला पाहिजे. त्या ठिकाणी जाऊन आमचं निवेदन देणार आहे. हा जनमानसाचा सगळ्यात महत्वाचा असलेला प्रश्न म्हणजे विजेचं वाढलेलं बिल, दर, ज्याच्यामुळे येणारं मोठं भलं मोठं बिल आणि स्मार्ट मीटर नावाचा एक मोठा आलेला भस्मासूर, याच्या विरोधामध्ये आज आम्ही हा मोर्चा काढला होता. पण अदानींना सपोर्ट करणाऱ्या सरकारने आमच्या गाड्या डिटेन केल्या, आमच्या गाड्या येऊ दिल्या नाहीत, कार्यकर्त्यांना थांबवण्याचं काम केलं. हा मुंबईकरांचा आवाज आहे, हा जनतेचा आवाज आहे. आम्ही या ठिकाणी मागणी करतो की विजाचा दर आहे तो कमी झाला पाहिजे, स्मार्ट मीटर रद्द झाला पाहिजे. अंबानीच्या लग्नासाठी तुम्ही व्यवस्था करू शकता, पण गरिबांचा आवाज ऐकायचा नाही तुम्हाला, गरीब माणसाचा तुम्हाला आवाज ऐकायचा नाहीये, मध्यम वर्गाचा तुम्हाला आवाज ऐकायचा नाहीये. जो त्रस्त आहे आज विजेच्या बिलामुळे त्रस्त आहे. त्यामुळे आमचं म्हणणं हेच आहे की त्वरित वीज दर कमी झाले पाहिजे. पोलिसांनी परवानगी नाकारताना काय कारण दिले? पोलिसांनी सकाळी एक गोष्ट बोलली, नंतर एक अदृश्य शक्ती आली आणि आमच्या गाड्या घेतल्या, त्या डिटेन करण्याचं काम झालं, कार्यकर्त्यांना न येऊ देण्याचं काम झालं. की तुम्ही
नहीं, हमने तो अदानी के ऑफिस में हम मोर्चा निकाल रहे थे और हमने परमिशन मांगा था और वो ये जो स्मार्ट मीटर जो लगाए जा रहे हैं और स्मार्टली गरीबों को लूटा जा रहा है mumbai में, maharashtra में, देश में, उसके खिलाफ ये हमारा आंदोलन है. ये पुलिस को इतना, ये जो जिस तरह से ये कर रहे हैं, मेरे समझ में ये नहीं आता कि हम लोग ने कौन सा गैर कानूनी काम किया है. ये सरकार हाँ, नहीं नहीं, ये स-, ये जो मीटर, स्मार्ट मीटर है वो नहीं लगने चाहिए और गरीब जनता की लूट रुकनी चाहिए. इसके खिलाफ हम लोग रास्ते पे हैं और ये हमारा, हमारी लड़ाई जारी रहेगी.
तर आपण पाहतोय बीकेसीतली ही दृश्य आहेत. बीकेसीतल्या पोलीस स्टेशनच्या बाहेर congress कार्यकर्ते चांगलेच आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. वीज बिलाविरोधात आंदोलन या ठिकाणी होणार होतं, मात्र ऐनवेळी पोलिसांनी परवानगी नाकारली आणि त्यानंतर हे congress कार्यकर्ते आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. तर वीज बिल कमी करा आणि स्मार्ट मीटर हे रद्द करा अशी मागणी आम्ही करणार होतो आणि त्या मागणीसाठी आम्ही आंदोलन करणार होतो अशी माहिती वर्षा गायकवाड यांनी दिली आहे.
तीस टक्का बढ़ा है, उसको कम करने का काम होना चाहिए, इसके लिए मोर्चा किया था. दुर्भाग्यवश अंबानी की शादी का व्यवस्थापन हो सकता है, अदानी के सपोर्ट के लिए काम हो सकता है, लेकिन गरीब की आवाज सुनने का काम यहाँ होता नहीं है. ये दुर्भाग्यवश बात है.
आपण पाहतोय bkc ही लाईव्ह दृश्य, एक्सक्लुझिव्ह दृश्य. congress कार्यकर्ते चांगलेच आक्रमक झालेले आहेत. आंदोलनाला परवानगी नाकारल्यानंतर त्यांनी ही आक्रमक भूमिका घेतलेली आहे. तर वीज बिल कमी करा आणि स्मार्ट मीटर रद्द करा या मागणीसाठी हे आंदोलन होणार होतं अशी माहिती वर्षा गायकवाड यांनी दिली आहे. तर सोबतच अंबानी यांच्या घरातील लग्न आहे म्हणून हा सगळा खटाटोप चाललाय का असा आरोप देखील सत्ताधाऱ्यांवरती वर्षा गायकवाड यांनी केलाय. तर सामान्यांचे प्रश्न मांडण्यापासून मांडण्यासाठी आम्ही या ठिकाणी जमणार होतो आणि आंदोलन करणार होतो, मात्र ऐनवेळी आम्हाला परवानगी नाकारण्यात आलेली आहे असा आरोप वर्षा गायकवाड आणि congress कार्यकर्त्यांनी केलाय. तर स्मार्ट मीटरला काँग्रेसचा विरोध आहे आणि त्यामुळे जनसामान्यांना त्रास होतोय, त्यांना आर्थिक भुर्दंड सहन करावा लागतोय असं म्हणत हे आंदोलन जनसामान्यांसाठी होतं असं देखील वर्षा गायकवाड यांनी म्हटलंय. मात्र तरी देखील हे आंदोलन आम्हाला करू न देण्याची कर, करण्याची परवानगी देण्यात आलेली नाहीये असं देखील वर्षा गायकवाड यांनी म्हटलंय. तर वीज बिल कमी करा आणि स्मार्ट मीटर रद्द करा या प्रमुख मागण्यांसाठी हे आंदोलन होणार होतं, मात्र ऐनवेळी पोलिसांनी या आंदोलनाला परवानगी नाकारलेली आहे आणि त्या संदर्भात वर्षा गायकवाड यांनी पोलीस प्रशासनासोबत चर्चा देखील केली. मात्र या चर्चेतून
Zee चोवीस तास.